Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 17 एप्रिल 2024 बुधवार श्री रामनवमी दुर्लभ संयोग, पूजा विधी व त्याचे महत्त्व काय आहे.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
17 एप्रिल 2024 ह्या दिवशी चंद्रमा कर्क राशीमध्ये राहणार आहे. भगवान विष्णू यांचा सातवा अवतार प्रभू राम यांचा जन्म कर्क लग्नामध्ये झाला होता. 17 एप्रिल बुधवार ह्या दिवशी संपूर्ण देशामध्ये रामनवमी साजरी केली जाणार आहे. वाल्मिकी रामायण अनुसार चैत्र मास शुक्ल पक्ष नवमी तिथी, अभिजित मुहूर्त व कर्क लग्नामध्ये श्रीराम यांचा जन्म झाला होता. रामनवमी ह्या दिवशी चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी देशभरामध्ये धूमधडाक्यात रामनवमी हा सण साजरा करतात. रामनवमी ह्या दिवशी देवळे छान सजवली जातात. 17 एप्रिल 2024 या दिवशी अयोध्या येथे राम मंदिरमध्ये रामनवमी हा सण खूप विशेषपणे साजरा केला जाणार आहे. यावर्षी रामनवमी हा सण खूप शुभयोगमध्ये साजरा केला जाणार आहे. यावर्षी रामनवमी ह्या दिवशी कोणकोणते शुभयोग येत आहेत ते आपण बघूया. रामनवमी 2024 शुभयोग. चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी चैत्र शुक्ल पक्ष नवमी तिथी या दिवशी रामनवमी हा सण खूप मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरा केला जाणार आहे. यावर्षी चैत्र नवरात्रीच्या दिवशी खूप चांगला शुभयोग आहे. हिंदू पंचांगानुसार रामनवमी ह्या दिवशी अश्लेषा नक्षत्र, रवियोग, सर्वार्थसिद्धी योग येत आहे. रामनवमी ह्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग सकाळी 5 वाजून 16 मिनिटापासून 6 वाजून 8 मिनिटापर्यंत आहे. तसेच संपूर्ण दिवशी रवियोगाचा संयोग आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये रवियोग व सर्वार्थसिद्धी योग खूप शुभ योग आहे. या योगामध्ये पूजा व शुभ कार्य करणे फलदायी आहेत. रवियोगामध्ये सूर्याचा प्रभाव आहे, त्यामुळे व्यक्तीला बऱ्याच कष्टापासून मुक्ती मिळेल. शुभ मुहूर्तावरती करा भगवान राम यांची पूजा. नवमी तिथी प्रारंभ 16 एप्रिल 2024 दुपारी 1 वाजून 23 मिनिटापर्यंत. नवमी तिथी समाप्त 17 एप्रिल 2024 दुपारी 3 वाजून 4 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त नाही आहे. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 34 मिनिटापासून 3 वाजून 24 मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 47 मिनिटापासून 7 वाजून 9 मिनिटापर्यंत.
गजकेसरी योग. 17 एप्रिल या दिवशी गजकेसरी योगाचा प्रभाव आहे. भगवान राम यांच्या जन्माच्या वेळी सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये गजकेसरी योगाचा शुभ संयोग आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गजकेसरी योग खूप शुभ मानला जातो. ह्या योगाच्या प्रभावाने व्यक्तीच्या जीवनामध्ये मान, सन्मान व यश प्राप्त होते. रामनवमी 2024 पूजा विधी. रामनवमी ह्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून पूजेचा संकल्प करा. पूजेच्या जागी सीताराम यांच्या नावाचा जप करीत पूजा साहित्य एकत्र करा. मग शुभ मुहूर्तावरती भगवान राम यांची प्रतिमा स्थापित करून दूध केसर मिक्स करून त्याने अभिषेक करा. भगवान राम व सीता माताला फूल, हार, चंदन व अक्षता अर्पित करा. मग भगवान राम यांच्या फोटो किंवा मूर्तीसमोर तुपाचा दिवा व धूप लावून रामचरित्र मानसचा पाठ करा. मग शेवटी विधीपूर्वक आरती म्हणून प्रसाद वाटा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.